आज आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी नेमकी पालकांची आणि विद्यार्थ्यांची काय मानसिकता असायला हवी, नेमकी स्पर्धा कुठे आहे आणि नेमकी स्पर्धेची आपण तयारी कशी करायला पाहिजे या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, आपल्या भारतीय संस्कृतीनं दिलेली विचारधारा आणि आत्ताच्या ह्या कलियुगामध्ये, ह्या स्पर्धेच्या युगामध्ये, ह्या टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये आपण स्वतःला कसं यशस्वी बनवू शकतो हा एक मी विचार मांडायचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं हा व्हिडिओ अगदी कमीत कमी वेळेमध्ये मी बसवण्याचा प्रयत्न करतोय. शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा, याचा फायदा आपल्याला नक्की होईल. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. नमस्कार मंडळी, मी prakashmasal, educational counsellor, आपल्या या शैक्षणिक उपक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत करत आहे. मित्रांनो, आज थोडंसं पालकांशी मला अतिशय गंभीर विषयावर बोलायचं आहे. याचा जर आपण चिंतन मनन केलं, याचा विचार केला तर या चिंतन करण्याचा फायदा आपल्या मुलांसाठी आपण नक्की करू शकतो. काय आपली नेमकी मानसिकता असायला पाहिजे, विद्यार्थ्यांची नेमकी काय मानसिकता आहे, हे थोडंसं आपण जाणून घेण्याचा ह्या व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहोत. आपल्या काय अपेक्षा आहेत मुलांच्याकडून, त्या संदर्भात थोडंसं मी जरी एक शैक्षणिक सल्लागार असलो तर मी पण एक पालक आहे, तर माझ्या मनातल्या भावना आणि आपण पालक म्हणून जे कोण लोक आहेत मला काही मेसेज पाठवत आहेत, या सगळ्यांचा समन्वय करून मी आज तुमच्यासमोर हे विषय मांडत आहे. श्रीमद भगवद्गीता हा मानवी जीवनाचा एक मॅन्युअल आहे. जेव्हा आपण TSC, BDS किंवा अशा छोट्या छोट्या शालांत बाह्य परीक्षेला मुलांना आपण बसवतो, या परीक्षेसाठी मुलांना आपण घेऊन जातो, तेव्हा आपण बघतो की यामध्ये भरपूर मुलांची संख्या असते, पालक तेवढेच आलेले असतात, अतिशय तणावाचं वातावरण असतं. घरामध्ये बहुतांशी महिला वर्ग, ज्या मुलांची आई आहे, पॅरेंट्स आहेत, मदर पॅरेंट्स, हे आपल्या मुलांचा अभ्यास घेत असतात. आईला तेव्हा जाणवतं की माझ्या मुलाची मी भरपूर तयारी करून घेतलेली आहे, भरपूर घोकंपट्टी केलेली आहे, त्यानं भरपूर अभ्यास केलेला आहे. आणि जेव्हा तो परीक्षेला जातो त्यावेळेला त्या मुलाच्या मनामध्ये हे सगळं मॉब बघून, एक वातावरण बघून मुलांची नेमकी काय अवस्था होते याचं उदाहरण श्रीमद भगवद्गीतेमध्ये अर्जुनाने एक डेमॉन्स्ट्रेशन केलेलं आहे.
अर्जुन काय म्हणतो? सीदंती मम गात्राणि मुखंच परिशुष्यते वेपतुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते. भगवंता ज्याच्यासाठी अर्जुनाने एवढा मोठी तयारी केली होती युद्धासाठी, 12-13 वर्ष तपश्चर्या केली, स्वतःच्या हक्कासाठी तिकडे संघर्ष करायचा आहे, युद्ध करायचं आहे. आणि अर्जुन म्हणतोय सीदंती मम गात्राणि मुखंच परिशुष्यते वेपतुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते गांडीवं संसृते हस्तात् तच्चैव परिदह्यते न च शक्नुमवस्थातुं भ्रमति एव च मे मनः. एक्झॅक्टली हीच परिस्थिती आपल्या पाल्याची आहे, आपल्या विद्यार्थ्याची आहे. म्हणजे काय, थोडक्यात काय, अर्जुन म्हणतोय सीदंती मम गात्राणी, माझं अंग थरथर कापा लागलेलं आहे. मुखंच परिशुष्यते वेपतुष्य शरीरे मे रोमहर्षस्य जायते, माझ्या हातातलं गांडीव घसरा लागलंय. एक धनंजय आहे, योद्धा मोठा आहे आणि हा म्हणतोय की माझ्या हातातलं धनुष्य गळून पडा लागलंय, माझ्या अंगातला त्राण निघून गेलेला आहे. गांडीवं संसर्गे हस्तात् तच्चैव परिदह्यते दह्यते नचो शक्नुमवस्थातुं भ्रमती वच मे मना. नेमकं मी काय करू, मला काही सुचत नाही, हे सगळं सोडून निघून जावं असं आपल्याला वाटतं. अर्जुनाची ही परिस्थिती आहे युद्धामध्ये. स्पर्धेच्या युगामध्ये छोट्या छोट्या या एक्झामला आपण आपल्या मुलांना बसवतो, पण ह्या सगळी परिस्थिती बघितल्यानंतर आपल्या पाल्यांची हीच अवस्था होत असते. मग याच्यामध्ये भगवंत त्याला काय उत्तर देत आहेत, तर ते म्हणतात हतो वा प्राप्स्यसि स्वर्गम जित्वा वा भोक्ष्यसे महीम तस्मात् उत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चय. अर्जुनाला भगवंत म्हणतायत जर तू ह्या युद्धामध्ये मेलास तर तुला स्वर्ग प्राप्त होईल, आणि जर तू ह्या युद्धामध्ये जर जिंकलास तर तू या पृथ्वीचं राज्य उपभोग करशील. मुलांच्या मानसिकतेचा विचार करता त्या मुलांचा एक प्रोसेस करणं गरजेचं आहे. काहीही झालं तरी तुला कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, तुला कर्म करायचं आहे आणि फळाची अपेक्षा करायची नाही. तू तुझं 100% दे. तुझं जे सेल्फ स्टडी आहे हा अभ्यास म्हणून न करता तुझ्या सवयीचा भाग म्हणून जर तू केलास, दररोज कृतस्य पुन्हा पुन्हा अभ्यासात एकच विषय अनेक वेळेला जर मी तो प्रॅक्टिकल करायला लागलो, त्याच्यावर मी जर रिव्हिजन करायला लागलो तर माझ्या ते लॉंग टर्म मेमरीमध्ये जाणार आहे.
आणि गेल्या व्हिडिओमध्ये मी बोललो होतो की ऑडिओ स्टडी मेथडमुळं, ऑडिओ व्हिज्युअल स्टडी मेथडमुळं काय होतं, रिप्रोडक्टिव्ह इमॅजिनेशनच्या माध्यमातून आपल्या ब्रेनमध्ये परत ते सगळं रिकॉल होत असतं. जितक्या वेळेला आपण त्याचा सराव करणार तेवढं सहज आपल्याला ते जमणार आहे. ते आठवण्यासाठी मला वेगळे एफर्ट्स द्यायची गरज नाही. मित्रांनो, पालकांना मला इथं हेच सांगायचं आहे, बहुतांशी हे व्हिडिओ जेव्हा मी तुमच्या समोर मांडत आहे व्हिडिओच्या माध्यमातून विचार, बऱ्याच पालकांना असं वाटत असेल की काय आमची पोरं करत नाही, ते काही बघत नाही, त्यांच्यात काही ते स्पार्क दिसत नाही वगैरे वगैरे. मुद्दा काय आहे की मला भगवंतानी एक छानसं मत सांगितलेलं आहे. ते काय म्हणतात, श्रेयान स्वधर्मो विगुणः परधर्मात स्वनुष्ठिता स्वधर्मे निधनम श्रेया परधर्मो भयावह. आपल्याला दिलेलं हे उत्तर आहे. parenting साठी हा अतिशय महत्वाचा विचार आहे. श्रेयान स्वधर्मो विगुणः परधर्मात स्वनुष्ठिता म्हणजे काय, आपल्याला श्रेयान स्वधर्मो, आपल्या कर्तव्यामध्ये आपल्याला काही, आपण कुठलेही गुण बघत नाही, पण दुसऱ्याच्या कर्तव्यामध्ये दुसऱ्यानं लाईफमध्ये काय करावं, या जीवनामध्ये आपण आपल्या पाल्यासाठी बेस्ट मधलं बेस्ट द्यायचं आहे, हेच भगवान इथं सांगताय. स्वधर्मे निधनम श्रेया परधर्मो भयावह. स्वधर्म, पालकांचा आपला स्वधर्म काय आहे, आपल्या मुलांना बेस्ट मधलं बेस्ट, जे चांगलं आहे, जे इझी आहे ते मुलांच्यापर्यंत पोहोचवणं. नक्कीच सत्य आहे, सुखार्थिनो कुतविद्या कुतविद्यार्थिना सुख, हे जरी असलं तरी आपल्याला अशा काही मेथड्स, स्टडी टेक्निक्स आपल्या मुलांना द्यायचे आहेत. आपण आपल्यापासून 100% देऊया तर त्याचा फायदा आपल्या मुलांना होईल. जर मलाच ते अंडरस्टँड झालं नाही की नेमकं ऑडिओ व्हिज्युअल स्टडी मेथड काय आहे, कोणतं टेक्निक मी माझ्या मुलांच्या अभ्यासासाठी वापरलं पाहिजे, आपण मुलांना बेस्ट देण्याचा प्रयत्न करूया. 10वी पर्यंत जर आपण मुलांच्या बरोबर खंबीरपणे उभे राहिलो, जसं अर्जुनाच्या प्रत्येक प्रश्नाबरोबर भगवंत त्याला उत्तर देत होते आणि ते सांगत होते मी तुझ्या बरोबर आहे.
तर या पद्धतीने जर आपण आपल्या मुलांसाठी जर हे काउन्सिलिंग देण्याचा प्रयत्न केला, मुलांची अभ्यासाची सध्याची परिस्थिती जर आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्यासाठी जर एक बेस्ट सोल्युशन दिलं, मंडळी हे नक्की आहे, आजपर्यंत जे आपण करत आलो तेच पुढे आपण करणार आहोत. तर आजपर्यंत जे आपल्याला मिळत आलेलं आहे तेच आपल्याला उद्या मिळणार आहे. हाच नियम आपल्या मुलांसाठी लागू आहे. आपला विद्यार्थी आता कोणत्या स्टँडर्डमध्ये आहे, गेल्या 3-4 वर्षाचं त्याचं पर्सेंटेज बघा, त्याचं मार्कलिस्ट बघा, त्याच्या टक्केवारीमध्ये वाढ झालेली आहे का घट झालेली आहे. मित्रांनो, सर्वसाधारणपणे 3 कॅटेगरीचे विद्यार्थी अभ्यासामध्ये आम्हाला दिसतात. तर पहिली कॅटेगरी असते 90% स्टुडंट्स जसा जसा वरच्या वर्गात जातोय तसं तसं त्याची टक्केवारी खाली खाली येताना दिसते. 5% असे विद्यार्थी आहेत की जे आहेत त्याच ग्रुपमध्ये अडकून आहेत पर्सेंटेजच्या. समजा तो 70-80च्या ग्रुपमध्ये आहे तर तो 70-80च्याच ग्रुपमध्ये अडकून बसलेला आहे. 5%च असे स्टुडंट्स आहेत की जे परफॉर्म करतायत, त्यांच्या पर्सेंटेजमध्ये वाढ होते. नेमकं आपण कोणती स्टडी मेथड आपल्या मुलांना जर प्रोव्हाइड केली तर हे 5%च्या ग्रुपमध्ये आपली मुलं जातील, म्हणजे दरवर्षी आपल्या मुलांचं पर्सेंटेज वाढेल. यासाठी अतिशय सोप्या काही ट्रिक्स आहेत, सोप्या पद्धती आहेत, त्या जाणून घेण्यासाठी तुम्ही आम्हाला ह्या आमच्या संपर्क नंबरवर फोन करू शकता, आमची अपॉइंटमेंट घ्या. आपण विद्यार्थी पालक एकत्र बसून आपल्या मुलाची परिस्थिती बघून त्याचं नेमकं कोणत्या सिच्युएशनमध्ये आहे तो, त्यातनं आपण मार्ग काढू शकतो. अशी शक्तिबुद्धी आपण निसर्गाकडे मागूया. हे जे काही मानवी जीवनाचं मॅन्युअल आहे, जे प्रिन्सिपल आहे, हे आपण समजून घेऊ. जर हा विषय तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ मॅक्झिमम लोकांच्यापर्यंत तुम्ही शेअर करा. दररोज मी एक नवीन विषय घेऊन आज तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. माझ्या चॅनल हे जे prakashcounsellor जे चॅनल आहे, या prakashcounsellor चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, मॅक्झिमम लोकांना शेअर करा. ही जी एक शैक्षणिक उपक्रमाची क्रांती आहे याच्यामध्ये तुम्ही सहभागी व्हा. आत्ताच्या या टेक्नॉलॉजीच्या युगात आपल्या मुलांना डेव्हलप होण्यासाठी शिक्षणाशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही. तर मित्रांनो, आपण आपल्या मित्रांसाठी, मुलांसाठी आपण प्रयत्न करूया. मॅक्झिमम आपल्या संबंधित लोकांच्या पर्यंत ही व्हिडिओची लिंक तुम्ही पाठवा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा. हे जर झालं तर 100% कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. निरपेक्षपणे जर आपण एखादं हे कर्म केलं तर त्याच्यामध्ये बेस्ट रिझल्ट आपल्याला मिळण्याची शक्यता वाढेल. तर तसं आपण शक्तिबुद्धी निसर्गाकडे मागू आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण परत भेटू. धन्यवाद.